साडे आता ही टाकते आणि भाकरी बनवून घेते. तुझ्या पुरत्याच करते. सकाळीसाठी करू का आताच भाकरी? हा,
मटण शिजायला.
अर्धा पाऊण तास.
मटण शिजतं लवकर, बोकडात की
तर फ्रेंड्स, बऱ्यापैकी झालंय माझं सगळं. भाकरी करते आणि इकडे टाकलेले भाकरी.
तर फ्रेंड्स, आमचा गॅस संपलेला आहे. लास्ट स्टेज, लास्ट स्टेज, तुक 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 चाललाय ना. आम्ही ना गॅस पालता करतोय, ही करतोय, कारण आमचं थोडंसंच राहिलंय फक्त. आता कड रस्सा शिजवायला टाकायचा आहे, म्हणजे शिजलेलंच आहे फक्त कडाण्यासाठी. आणि लास्टची एक भाकरी आणि राईस राहिलाय. मग आम्ही गॅसची बघा आता कशी टेक्निक केली आहे, बघू शकता इकडं हे असं केलेलं आहे आणि इकडं आमचा स्वयंपाक चाललाय.
माझ माझा व्हिडिओ.
तर फ्रेंड्स, लास्ट स्टेजला आला गॅस, म्हणता म्हणता गॅस संपला आणि आमचं राहिलेलं आहे, काय राहिलं माहिती आहे का, राईस लावलेला आहे आणि मसाला मी अशी मस्तपैकी फ्राय करत होती. रोहित म्हणला जाईल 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 जाईल, म्हणून मग म्हटलं की नाही चला करूया पटपट पटपट पटपट, पण तसं काही झालं नाही. आणि आता गेलाय रोहित नवीन गॅस आणायला आणि मला म्हणतोय बघ बरं वाचवला की नाही पन्नास रुपयाचा. मी म्हणलं, मी आपलं त्याला म्हटलं इथं खेळत बसण्यापेक्षा नाही का खाली करायचा वर करायचा उलटा करायचा गॅस सरळ करायचा सिलेंडर. तर मी त्याला म्हटलं की नाही इथं खेळत बसण्यापेक्षा जाऊन आला असतास तू घेऊन, तर कसं करतोय <laughs> बघ बरं तुझा मी पन्नास रुपयाचा गॅस वाचवला की नाही. कुकर आता राईस कसा होईल काय माहिती. पण फ्रेंड्स, रोहित गेलाय आणि माझं नेटच चालत नाही म्हणून मग मी व्लॉग करते आता. म्हणजे तुम्हाला जर एक गोष्ट ऑब्झर्व केली ना, मला बोलायला खूप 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 लागतं आणि मी खूप बोलते, पण ते जाऊ देत. आता रोहित गॅस घेऊन गेला आणि मी आपला टेक आपल्या इंस्टाग्रामसाठी घेत होती नाही का, म्हणलं थोडीशी कॉमेडी रील होईल, पण शूट तर माझं चाललंच होतं. तर मटण तो खूप दिवसांपासून म्हणत होता की मटण खायचं आहे मटण खायचं आहे, म्हणून म्हटलं की नाही आज बाहेर गेलेल तर आणावं येताना आणलं. तर आणल्यानंतर मी बोलतोय की कंटेंट म्हणून आणला असेल तू, कंटेंट नाही का, आता तुझा कंटेंट झाला किंवा तू द नाही का म्हणजे असं तुझ्या व्हिडिओसाठी आणले. म्हटलं अरे म्हटलं व्हिडिओसाठी जर आणायचं असतं तर मग मी चिकन पण आणलं असतं, किंवा मला दुसऱ्या रेसिपी नाहीत का करायला. म्हणजे मी चा मी तिथं आज गेलती, माझं एक काम होतं शूटचंच शोरूमला म्हणजे आमच्या इथंच, तर बसलेली, तर तिथं पण मी हाच बोललं की ना नाही का म्हणजे मटण घ्याय न्यायचं आहे मला, सारखं म्हणजे असं तीन चार वेळा त्यात झालं की मला खायची इच्छा झाली खायची इच्छा झाली. तर असं झालं की यार आपण एका वेगळ्या वेने जातो करायला आणि त्या त्याचं म्हणजे त्याचं थिंकिंग असं की हां तू कंटेंटसाठी आणलं मटण आता असं करणार. आणि तुम्ही जे मला विचारता ना की तो का नाही येत का नाही येत, तर हेच रिझन आहे.
की त्याला असं वाटतं की मी तू मा माझं नाव घेऊन पैसे कमवती किंवा काय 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 बऱ्याच गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगेन, म्हणून मी आहे ना अवॉइड करते त्याला घेणं. आणि आज मी आहे ना खरंच म्हणजे ना सगळ्या गोष्टी विसरून परत नव्याने सुरुवात करायचा प्रयत्न करते, पुन्हा हे करण्याचा प्रयत्न करते, पण तो ना त्याच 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 गोष्टी तो गोष्टी धरून बसतो. आणि मग मला ना मी तर एकतर प्रॉपरली तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, मी एकतर घेत पण नाही व्हिडिओमध्ये, आणि सेकंड म्हणजे मी इन्स्टाच्या सुद्धा व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती आहे मी कारभारी कारभारी म्हणूनच माझे व्हिडिओज असायचे एक कॉमे कॉमेडी वेमध्ये. बट मी असं ठरवलं की नाही, नाव नाही घ्यायचं तर नाहीच घ्यायचं, कारण अशा गोष्टी असतात की ज्या माझ्या पण मनाला खूप खूप लागलेल्या आहेत. आणि मी आहे ना मी अशी मुलगी आहे, म्हणजे माझी मम्मी म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं ना तर माझी मम्मीसुद्धा मला काय म्हणते माहिती आहे का, तू अशी मुलगी आहे की आहे ना नाक कापलं तर, म्हणजे ही आपल्या गावाकडची म्हण आहे, म्हणजे गावाकडची माणसं म्हणतात शक्यतो की नाक कापलं तर भोग जाग्यावर अशी म्हणणारी अवलाद आहे तुझी. कारण असं व्हायचं की आहे ना म्हणजे माझ्याकडं माझ्या बहिणीकडे मोबाईल होता, माझ्याकडे नव्हता. आणि नवीन नवीन तिचं दाजीचं लग्न ठरलेलं तर दाजी तिला खूप खूप लाड पुरवायचं, तिला वस्तू घे, हे घे, ते घे. माझ्याकडे मोबाईल नव्हता, काय नव्हता, तिला मागितलं ना मी मोबाईल तरी ती द्यायची नाही. भरपूर भरपूर गोष्टी ती पण वागलेली, बट ते जाऊ देत, ते बहीण भावाचं असतं. पण नाही का ती मला कसंही बोलायची किंवा काय, आणि मग मम्मी नाही का तरी पण मी लापटागत तिच्या मागं जाणं किंवा नाही का असं चिडवणं हे ते गोष्टी. मग माझी मम्मी तशी म्हणायची मला, मम्मीला समजायचं की नाही का ती पुढून वेगळी वागतीये, पण तरी मला असं नाही का मला अशी खोड करायची ही ती सवय होती पहिल्यापासून. मी जायची तिच्यापाशी किंवा होत्या त्या सवयी. तर मम्मी मला म्हणायची की किती नाही का लापट आहेस तू, काय म्हणलं ही तरी ती जाणार, माझ्यासारखी नाव नाही घेणार, हे नाही. आणि इथं पण माझं आत्ता तेच होतं. मी भरपूर गोष्टी ना म्हणजे मी ना अशी आहे की मी खूप नाही का पटकन विसरते गोष्टी, आणि चला ठीक आहे आपलीच माणसं आहेत आपलीच माणसं आहेत असं करून म्हणजे मी माझं नातं जे कोणतंही असू दे कोणतंही मी खूप एफर्ट्स देते त्या नात्यासाठी, पण त्याला नाही आवडत म्हणून मग मी हे करते. पण मी एक होतं की हा चला ठीक आहे, सगळ्या गोष्टी आपण सॉर्ट आउट करून जर पुढं चाललं असेल ना तर त्याच गोष्टी पकडून धरणं किंवा खूप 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 गोष्टी मी आता तुम्हाला डायरेक्टली नाही सांगू शकत. बट आणि मला कोणी कमेंट्स नका करत जाऊ प्लीज की तो का नाही दिसत किंवा तो कुठे इन्स्टाला पण नाही. इथून पुढे मी त्याच्यासोबत व्हिडिओ करणार. आणि मला आत्तासुद्धा खूप हर्ट झालं म्हणून मी क खरं तर हा आत्ता माझा म्हणजे काय म्हणते ती बांध फुटल्यागत झालं.
तर हेच रिझन आहे की आहे. तुम्हाला समजलं असेल एक्झॅक्टली मला काय म्हणायचं आहे ते. तर चला, कधी कधी मला असं एक एक ऑब्झर्व झालं आहे की ना कधीही कधीही पुरुषाला ना स्त्रीने ना त्याच्यापेक्षा जास्त कमवलेलं आणि स्त्रीने जास्त कमवलेलं आवडत नाही, हे मी ऑब्झर्व केलं आहे. आणि आता आणलं तरी मला ओरडला की नाही का त्याच्यात हेच नाही तेच नाही, शिव्या देऊ ना कशाला आणलं आणि हे ते. मग मला असं झालं की मग ह्यावरती माझ्या ॲटोमॅटिकली रिॲक्शन निघणारच ना, मग तुला आणलं तेच चूक केली मी. मग जर चुकून जर मी असं म्हटले की झालं आलाय तुला पैशाचा माज किंवा काय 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 बऱ्याच गोष्टी होतात. त्यामुळं मी तर बोलणंच बंद केले बऱ्यापैकी. पण एक सांगते तुम्हाला की हे ना मी एकटीच व्हिडिओ करत जाईन, तुम्हाला आवडलं तर बघत जा, नाही आवडलं पण मी प्रयत्न करेन चांगले व्हिडिओ द्यायचा. माझ्या थ्रू भरपूर असे लोक आहेत जे एकटे व्हिडिओ बनवतात आणि खूप चांगले व्ह्यूज पण घेतात. आणि माझं असं नव्हतं, मी आत्ताच नाही करत आहे, मी माझ्या लग्नाच्या आधीपासून हे करते. बट ठीक आहे, देऊ दे देऊन पण बघतो आणि घेऊन पण. आलेल्याची जाणीव पण पाहिजे, आलेलं टिकवता आलं पाहिजे. पण मला ही एक गोष्ट समजली की स्त्री पुरुषा काही पुरुष सगळेच नाहीत पुरुष, काही पुरुष म्हणजे त्यांना असं वाटतं मग मी असतात गोष्टी, जाऊ देत चला बरं. अँड येस, लाईफमध्ये किती किती स्ट्रेस असू देत, काही असू देत, काही किती लाईफला घोडे लागू द्या, कॉमेडी व्लॉग बनलंच पाहिजेत. आणि येस, मी कॉमेडी व्लॉग बनवते, तुम्हाला हसवते. माझ्या आयुष्यात किती घोडे लागू देत. खूप पकलोय आम्ही. आम्ही दुकानाला गेलो आता, ते जिथून शेगडी घेतली, तर तिथं आम्हाला समजलं की आम्ही जो गॅस असा सिलेंडर पालता केलता ना, त्यातलं ते लिक्विड त्या पाईपमध्ये गेलेलं. त्यांनी ना, मी मोबाईल नेला नव्हता, नाहीतर तुम्हाला दाखवलं असतं. त्यांनी ना मोबाईल इथंच विसरले गडबडीत, शेगडी पकडलेलं पाठीमागं. तर लिक्विड ना त्या पाईपमधून आहे ना असं माझ्या पण अंगावर पडलं, आग आग पकडत होतं लिक्विड. तर असं कधीच करू नका बाबा, गॅस असा चालवूया तसा चालवूया, ते नकोच रोहित, राहू दे. लय पन्नास रुपये वाचायचं आता लागेल हजार रुपयाला वडा. तर फ्रेंड्स त्या दोन ह्याच्यामध्ये ना लिक्विड अजून आहे.
काहीतरी
तर आता ते दुकानदार पण घरी चाललेल, त्यामुळे ते बोलले की उद्या आणा सर्व्हिस करून देतो. मग आता उद्या न्यायचंय. स्मेल एवढा येतोय ना डेंजर. रोहित ती खिडकी उघड. तर फ्रेंड्स चला आता मी जेवते, कारण मला आलाय खटाळा आता खरंच. मग रोहित म्हटलं मी करतो आता, फक्त काय फोडणीलाच द्यायचंय, झालंय सगळं. तर करतोय तर करू देत, जेवते मी पण. पण लय वेळ झालं उभी आहे माहिती आहे का, सात वाजता सुरुवात केली मी, ते एवढा वेळ लावलाय आज. होय पावती सोप्याची आमची, आमचा सोपा येणार आहे उद्या, तर लवकरच त्याचा पण ब्लॉग टाकीन मी.